सामान्य रुग्णालयात ऑटोमॅटीक फायर सेफ्टी यंत्रणा बसवण्याचे काम पूर्ण. रुग्णालय प्रशासनाने घेतली ट्रायल, लवकरच रुग्णालयात यंत्रणा होणार कार्यान्वित. khamgaon सामान्य रुग्णालयात ऑटोमॅटीक फायर सेफ्टी यंत्रणा बसवण्याचे काम पूर्ण झाले असून रुग्णालय प्रशासनाने या फायर सेफ्टी यंत्रणेची आज ट्रायल घेतली. गत 3 वर्षात आधी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील अतिदक्षता विभागात आग लागून शिशु केअर युनिटमधील 10 निष्पाप बालकांचा मृत्यू झाला होता. तसेच विरार येथील कोविड रुग्णालयात आग लागून 13 जणांचा बळी गेला होता. त्याचप्रमाणे राज्यात काही ठिकाणी अशाच घटना घडल्या होत्या. या घटनांवरून रुग्णालयातील फायर ऑडिटचा प्रश्न ऐरणीवर आला होता. यानंतर वैद्यकीय प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेत सर्व रुग्णालयात आग नियंत्रण यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या अंतर्गत सामान्य रुग्णालयात मागील 1.5 वर्षांपासून आग नियंत्रण यंत्रणा बसवण्याचे काम सुरू होते. दरम्यान हे काम पूर्ण झाले असून यामध्ये संपूर्ण रुग्णालयात पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली असून फायर अलार्म, स्प्रिंकलर लावण्यात आले आहेत. एक 1.5 लाख लिटर क्षमतेची व एक 10,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बसवून त्यात पंप बसवण्यात आले आहेत. ही सर्व अत्याधुनिक ऑटोमॅटिक यंत्रणा असून एखाद्या वेळी अचानक आग लागण्याची स्थिती उद्भवल्यास त्वरित अलार्म वाजवून ही आग नियंत्रणात येणार आहे. आज या यंत्रणेची ट्रायल घेण्यात आली. यावेळी आगीची स्थिती उद्भवल्यास ही यंत्रणा कशा पद्धतीने काम करेल, कशी आग आटोक्यात आणण्यात येईल याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या प्रसंगी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांच्यासह सर्व डॉक्टर्स व रुग्णालय कर्मचारी उपस्थित होते.
ते फायर सेफ्टीचे आपण मॉकड्रिल घेत आहे. इथे नवीन फायर सिस्टीमचं आपण लावलेली आहे, त्याचं आज प्रात्यक्षिक आणि ट्रेनिंग आणि सगळ्या कर्मचारी म्हणजे डॉक्टर, सिस्टर, सुरक्षा रक्षक, कक्षसेवक, लॅबोरेटरीमध्ये काम करणारे सगळ्यांनी स्टाफला बोलून त्यांना ट्रेन करत आहे आपण. ही सिस्टीम लागली. इथे 1.5 लाख लिटरची खाली टाकी आहे. इथे सगळ्या पूर्ण 5 बिल्डिंगमध्ये पॅनल, स्मोक डिटेक्टर, मग ते सेन्सर, ते फवारणीचं ते, आणि बाहेर जर 4 मालेपर्यंत आग लागली तर ते तिथपर्यंत पाणी पोचायला पाहिजे, जसं फायर ब्रिगेडमध्ये असते तशी सर्व यंत्रणा इथे त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं आता. आणि सध्या आपलं हे काम पूर्ण झालेलं आहे.